एसटीनं नवी फ्लेक्सी फेअर योजना आणली आहे. तुमच्याकडेही ५०० आणि २०० रुपयांच्या बनावट नोटा आहेत का? नव्या वाहतूक मार्गाच्या विकासाची दिशा निर्माण झालेली आहे, तर हा मोठा प्रदेश पाकिस्तानच्या नियंत्रणाबाहेर गेलाय. विजेपासनं दामिनी ॲप संरक्षण करणार आहे. आयसीसीनं नव्या नियमाला हिरवा कंदील दिलाय. प्रत्येक कर्मचाऱ्यामध्ये दडलाय एक कलावंत, असं म्हणतायत ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 1 जून, वार रविवार. तुम्ही ऐकत आहात esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे एसटीच्या योजनेची. एसटी प्रवाशांनी कमी गर्दीच्या हंगामात प्रवास करताना आगाऊ आरक्षण केलं तर 10 ते 15% सवलत मिळणार आहे. याबाबत फ्लेक्सी फेअर योजनेचा एसटी महामंडळाच्या वर्धापन दिनी शुभारंभ केला जाणार असल्याची माहिती एसटीच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. सर्वसामान्य शेतकरी, शेतमजूर, विद्यार्थी, विद्यार्थिनी, ग्रामीण महिला अशा अनेकांना त्यांच्या इच्छित स्थळी पोहोचवण्याचं काम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एसटी करते. प्रवासी संख्या पूर्वपदावर आणण्यासाठी एसटीत नवीन योजना आणल्या जात आहेत आणि त्यामुळे दिवसेंदिवस प्रवासी वर्ग हा एसटीकडे धाव घेतोय. दिवाळी, गणपती, दसरा अशा उत्सवाच्या काळात प्रवाशांना खासगी बसच्या सेवेसाठी अव्वाच्या सव्वा पैसे मोजावे लागतायत, तर दुसरीकडे कमी गर्दीच्या हंगामात तिकीट दर खूप कमी केले जातात. त्यामुळे एसटीचा प्रवासी वर्ग हा कमी होतो. याचं कारण म्हणजे एसटीचं भाडं लवचिक नाहीये किंवा कमी होत नाहीये. परंतु आता एसटी महामंडळ लवकरच फ्लेक्सी फेअरची योजना सुरू करतेय. या अंतर्गत प्रवाशांना कमी गर्दीच्या हंगामात आगाऊ तिकीट आरक्षणावर सवलत मिळणार आहे. कमी गर्दीच्या हंगामामध्ये आगाऊ आरक्षण करणाऱ्या प्रवाशांना तिकिटावर 10 ते 15% सूट देण्याची फ्लेक्सी फेअर योजना आहे. ज्या एसटी बस आरक्षणासाठी उपलब्ध आहेत त्या बसवर ही योजना लागू असणार आहे. जुलै ते सप्टेंबर व जानेवारी ते मार्च या कालावधीत ही योजना लागू असेल. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात देशातल्या बनावट नोटांची. देशात बनावट नोटांचा धोका झपाट्यानं वाढतोय. विशेषतः 500 आणि 200 रुपयांच्या बनावट नोटांच्या संख्येत मोठी वाढ झालेली आहे. 2024-25च्या RBIच्या अहवालानुसार 500 रुपयांच्या बनावट नोटांमध्ये 37.3% आणि 200 रुपयांच्या बनावट नोटांमध्ये 13.9% वाढ झालेली आहे. या कालावधीत एकूण 2,17,396 बनावट नोटा पकडण्यात आलेल्या आहेत. त्यापैकी फक्त 4.7% नोटा या RBIनं पकडल्या आहेत आणि उर्वरित 95.3% नोटा इतर बँकांनी पकडल्या आहेत. RBIच्या अहवालानुसार 2024-25 मध्ये 500 रुपयांच्या 1,17,722 नोटा आणि 200 रुपयांच्या 32,660 बनावट नोटा पकडण्यात आल्या.
हे आकडे 2023-24च्या तुलनेत जास्त आहेत. आढळलेल्या बनावट नोटांची एकूण संख्या ही 22-23 मध्ये 2,25,769 वरनं 24-25 मध्ये 2,17,396 पर्यंत कमी झालेली आहे. या अहवालातनं हे स्पष्ट होत आहे की बहुतेक बनावट नोटा खाजगी बँकांमधनं पकडल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे सामान्य लोकांनी सतर्क राहण्याची गरज आहे. 500 रुपयांची ही खरी नोट महात्मा गांधी सिरीजमधली आहे. ती राखाडी रंगाची आहे. त्याचा आकार 66 mm बाय 150 mm आहे. या नोटेवर देवनागरीमध्ये 500 असा शब्द लिहिलेला आहे. महात्मा गांधींचं चित्र सूक्ष्म मजकुरात भारत असं लिहिलेलं आहे. रंग बदलणारा सुरक्षा धागा आहे जो झुकवल्यावर हिरवा ते निळ्या रंगात बदलतो. याशिवाय उलट बाजूला वॉटरमार्क, उंच छपाई, अशोक स्तंभ, 5 ब्लीड रेषा आणि लाल किल्ल्यांचं चित्र सुद्धा आहे. तर 200 रुपयांची नोट ही चमकदार पिवळ्या रंगात येते आणि तिचा आकार 66 मिलीमीटर बाय 146 मिलीमीटर आहे. यामध्ये देवनागरीमध्ये 200, महात्मा गांधींचं चित्र, रंग बदलणारे मूल्यचिन्ह, सूक्ष्म मजकूर, सुरक्षा धागा आणि दृष्टीहीनांसाठी उंचावलेलं चिन्ह अशी 17 सुरक्षा वैशिष्ट्य सुद्धा आहेत. मागच्या बाजूला सांची स्तूपाचं चित्र आणि स्वच्छ भारतचा लोगो सुद्धा आहे. 500 आणि 200 रुपयांच्या नोटा घेताना त्या प्रकाशाखाली वाकवून नीट तपासा. जर तुम्हाला बनावट नोट आढळली तर ताबडतोब बँकेला किंवा पोलिसांना कळवा. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे नव्या वाहतूक मार्गाची. पालघर जिल्ह्याच्या विकासाकडे गेल्या काही वर्षांपासून केंद्र आणि राज्य सरकारनं लक्ष वेधलेलं आहे. महत्त्वाच्या प्रकल्पांमध्ये दळणवळणाच्या साधनांची उभारणी केली जाते. डहाणू जिल्ह्यातल्या वाढवण या आंतरराष्ट्रीय प्रकल्पामुळे नवीन वाहतुकीचे मार्ग खुले होणार आहेत. त्यामुळे रस्ते, रेल्वेसह जिल्ह्यात सागरी मार्गाचा पर्याय उपलब्ध होणार आहे. त्यामुळे जिल्ह्याच्या विकासाला नवी दिशा मिळते. पालघर हा जिल्हा सागरी डोंगरी परिसरात आहे. इथे आदिवासी बहुल क्षेत्र आहे. जिल्हा निर्मितीनंतर वेगवेगळे बदल होऊ लागले आहेत. वाढवण बंदराची उभारणी सुरू झाली आहे. त्यामुळे व्यापारासाठी नवं दालन, रोजगार निर्मितीकरता वाव मिळतोय अशी योजना सरकार करत आहे. ह्यातच नवे सागरी मार्ग विकसित केले जाणार असल्यामुळे वाहतुकीला पर्याय मिळणार आहे. वसई विरार शहरातल्या नागरिकांना प्रवासी सुविधा मिळावी म्हणून वसई भाईंदर सागरी फेरी बोट सेवा तसंच विरार ते सफाळे सागरी फेरी बोट सेवा सुरू करण्यात आलेली आहे. त्यामुळे आपलं वाहन बोटीतनं नेणं अथवा स्वतंत्रपणे प्रवास करणं सोयीचं झालेलं आहे. सद्यस्थितीत फेरी बोट सेवेतनं भाईंदर अथवा वसई गाठणं किंवा पालघरला जाणं सोपं झालेलं आहे. त्यामुळे वेळ आणि इंधनाची बचत होऊ लागली आहे. यातच आता मुंबई वर्सोवा हा सागरी मार्ग भाईंदरपर्यंत होणार आहे. त्यानंतर वसई विरार शहराला जोडला जाणार आहे. तसंच पुढे पालघर व वाढवण बंदर असा जाणार आहे. बंदर प्रकल्पामुळे वाहतुकीचा दृष्टिकोन समोर ठेवून ही योजना आखली जाते.
पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात पाकिस्तानची. पाकिस्तानच्या अशांत बलुचिस्तान प्रांतात पुन्हा एकदा हिंसाचाराच्या ज्वाला भडकल्या आहेत. इराण सीमेजवळल्या सोराब या भागात डझनभर सशस्त्र फुटीरतावाद्यांनी हल्ला केलाय. या हल्ल्यात केवळ एका वरिष्ठ सरकारी अधिकाऱ्याचा मृत्यू झाला नाहीये, तर त्यांनी काही काळासाठी परिसरातल्या अनेक सरकारी इमारतींवरही कब्जा केला होता. बलुचिस्तान लिबरेशन आर्मीनं या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे. त्यामुळे पाकिस्तानच्या सुरक्षा संस्था आणि सरकारमध्ये चिंता निर्माण झालेली आहे. बलुचिस्तान लिबरेशन आर्मीनं एक निवेदन जारी करून दावा केलाय की त्यांच्या सैनिकांनी सोराबमधल्या अनेक प्रमुख सरकारी इमारती ताब्यात घेतलेल्या आहेत. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात दामिनी ॲपची. समुद्र सपाटीपासनं शेकडो मीटर उंचीवर असलेल्या जव्हार तालुक्यात मुसळधार पाऊस, वीज, वाऱ्यांचं प्रमाण अधिक असतं. याच हंगामात इथला शेतकरी शेतावर काम करीत असतो. त्याला विजेची कल्पना नसते आणि त्यामुळे अनेक ठिकाणी दुर्घटना झालेल्या आहेत. मात्र यावर उपाययोजना म्हणून दामिनी ॲप संरक्षण करणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना विजेपासनं संरक्षण करण्याची संधी मिळणार आहे. वीज पडून जीवितहानी होऊ नये याकरता प्रतिबंधनात्मक उपाययोजना म्हणून सरकारच्या पृथ्वी मंत्रालयानं दामिनी ॲप तयार केलेलं आहे. दामिनी ॲप हे गुगल प्ले स्टोअरवर उपलब्ध आहे. GPS लोकेशनवर हे ॲप काम करतं. वीज पडण्याच्या 15 मिनिटांपूर्वी हे ॲप स्थिती दर्शवणार आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. ICC कडनं पुन्हा एकदा क्रिकेटच्या नियमात बदल करण्यात आलेले आहेत. सफेद चेंडूनं खेळल्या जाणाऱ्या एकदिवसीय क्रिकेटमध्ये आता 34 षटकांनंतर एक चेंडू वापरला जाणार आहे. एकदिवसीय क्रिकेटमध्ये अखेरच्या षटकांपर्यंत 2 नवे चेंडू वापरले जात होते, पण यामुळे फलंदाजांना अधिक फायदा होत होता. आता गोलंदाजांना सुद्धा संधी मिळावी यासाठी नव्या नियमाचा अवलंब करण्यात येणार आहे. जून महिन्यापासून कसोटीत तर जुलै महिन्यापासून एकदिवसीय आणि T20 मध्ये हे नवे नियम अंमलात आणले जातील. ICC कडनं आणखी एका नियमाचा अवलंब करण्यात येणार आहे, तो म्हणजे सामना सुरू होण्यापूर्वी 5 खेळाडूंचे पर्याय संघांना रेफरींकडे द्यावे लागतील. एखाद्या खेळाडूला दुखापत झाली तर त्याच्याऐवजी कोणता बदली खेळाडू हा संघात घेतला जाईल याबाबतचा निर्णय घेण्यासाठी हा नियम तयार करण्यात आलेला आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांची. ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलेलं आहे. त्यानंतर मुंबईत अशोक सराफ म्हणाले, मी अनेक कार्यक्रमांना जातो, परंतु इतका रेखीव आणि नियोजनबद्ध कार्यक्रम मी याआधी पाहिला नव्हता. या प्रत्येक कलाकाराच्या कृतीमागे खूप उत्साह दिसून आला. कर्तव्याची जाणीव असलेला प्रत्येक कर्मचारी जितका आपल्या कामाला न्याय देतो तितकाच त्यानं या रंगमंचावर आपल्या कलेला देखील न्याय दिलाय, असं म्हणत त्यांनी आपलं मत व्यक्त केलंय.
हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा. त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.